shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. सार्वजनिक ठिकाणी सुरू असलेले भांडण सोडविण्यासाठी गेलेल्या पोलिसांना शिवीगाळ करत धक्काबुक्की केल्याची घटना सोमवारी पहाटे 1:45 वाजेच्या सुमारास घडली आहे. नगर पुणे रोडवरील हॉटेल फरत समोर घडली आहे. या प्रकरणी तिघांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रावण काळे, अभि शेलार, अंकुश धाडगे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहे. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल अतुल काजळे यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस कॉन्स्टेबल काळे यांच्यासह त्यांचे सहकारी सोमवारी पहाटे 3 वाजेच्या सुमारास नगर पुणे रोडवर गस्त घालत होते. त्यावेळी त्यांना कॅफे फरत समोर सार्वजनिक ठिकाणी काही तरुणांमध्ये वाद सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे हे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आरोपींना समजावून सांगत असताना आरोपींना काजळे व सहकाऱ्यांना धक्काबुक्की केली आहे. छत्रपती संभाजीनगर महामार्गाच्या कडेला चिनी मातीची भांडी आणि झाडा फुलांची रोपे विकणाऱ्यांनी आपली दुकाने थाटली आहे. त्यामुळे या विक्रेत्यांसह ग्राहकांच्या देखील सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. नगर पुणे महामार्ग सोलापूर रस्त्याकडे जाणाऱ्या वळणावर काहींनी ही दुकाने थाटली आहे. या रस्त्यावर 24 तास वाहतूक सुरू असते. हे विक्रेते स्वतःच्या जीवाबरोबरच ग्राहकांच्या जीवनाशीही खेळत आहेत. अशा धोकादायक ठिकाणी लावलेल्या या दुकानांमुळे महापालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झालं आहे. महामार्गावरील या दुकानांमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली असून शहरात जाणाऱ्या महामार्गावर अनेक ठिकाणी या विक्रेत्यांनी आपली दुकाने थाटली आहेत. ahmednagar छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील शेंडी गावाच्या शिवारातून एका पेट्रोल पंपासमोर उभ्या केलेल्या ट्रेलरमधून सोमवारी रात्री 200 लिटर डिझेलची चोरी झाली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात विनायक मोतीलाल पटेल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेतील लोकप्रतिनिधींचा पंचवार्षिक कार्यकाल संपल्यानंतर शासनाने प्रशासक म्हणून आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची नियुक्ती केली आहे. नियुक्तीनंतर डॉक्टर जावळे यांनी प्रशासकीय इमारतीतील सर्व विभागांना भेट देत कामकाजाचा आढावा घेतला. तसेच कुणीही कर्तव्यात कसूर केली तर थेट कारवाईचा इशारा कामकाजाला प्रारंभ केला आहे. मात्र डॉक्टर जावळे यांनी प्रशासक म्हणून नियुक्ती होताच त्यांच्या सत्काराची मोठी रांग लागली. यात माजी नगरसेवक, माजी पदाधिकारी, ठेकेदार यांच्यासह मनपाशी संबंधित लोकांचा समावेश होता. साहेब बेस्ट ऑफ लक असे सत्काराला येणारे कॅबिनमध्ये किमान 5 मिनिटे तरी थांबत होते. आता तरी साहेबांना निवांत काम करू द्या, ही सत्कारची फुले कशासाठी, अशी चर्चा मनपा कर्मचाऱ्यांमध्ये रंगली होती. थकलेले वीज बिल वसुलीचे प्रयत्न आणि प्रसंगी वीज तोडण्याची कारवाई यामुळे महावितरण ग्राहकांमध्ये विसंवाद वाढले आहे. यामुळे वीज कर्मचाऱ्यांवर हल्ले होण्याचे प्रकार घडतात. हा सारा प्रकार प्रीपेड मीटरमुळे टळणार आहे. मोबाईलप्रमाणेच मीटर रिचार्ज करून घरगुती ग्राहकांना वीज वापरता येणार आहे. त्यामुळे थकबाकीचा प्रश्न राहणार नाही. परिणामी महावितरणासाठी हा महत्त्वाचा प्रकल्प लाभदायी ठरणार आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.